कल्याण बेकायदा बांधकाम विरोधात कारवाईसाठी गेलेल्या केडीएमसीच्या कारवाई पथकावर हल्ला झाल्याची माहिती समोर आली आहे. आंबिवलीतील माजी नगरसेवकाने अधिकाऱ्याच्या कानशिलात मारून रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवला, गाड्यांची तोडफोड केली. या प्रकरणात केडीएमसीची नाचक्की झाली आहे. प्रभाग अधिकाऱ्याने गुन्हा न दाखल करता अज्ञातवासात गेला आहे. अखेर त्याने असे का केले, त्याचे उत्तर कोण देणार हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. महापालिकेकडून योग्य कारवाई करण्यात येईल, असे केडीएमसी उपायुक्त प्रसाद बोरकर यांनी सांगितले.
सदर प्रकरणी महापालिकेत अ, अद्याप कोणती अधिकृत माहिती प्राप्त झालेली नाही संबंधित अ, प्रभाग क्षेत्र अधिकाऱ्यांकडून. इवन आम्ही देखील त्यांच्याशी संपर्काचा प्रयत्न करत आहोत. तर त्या प्रकरणी पुढची अधिक माहिती घेऊन योग्य कार्यवाही करण्यात येईल.
अ, सर, प्रभाव अधिकारी कुठे आहेत आणि त्यांच्याशी त्यांनी का आतापर्यंत माहिती दिली नाही?
अ, आपण ज्याप्रमाणे उल्लेख केला की हा ही जी घटना आहे, आपण जी दावा करताय, तर ती अप्रभाग क्षेत्राशी संबंधित आहे. तर प्रभाग क्षेत्र अधिकारी त्यांच्या कार्यक्षेत्रात कार्यक्षेत्रात असणं अपेक्षित आहे. त्या अनुषंगाने त्यांच्याकडे चौकशी करून महापालिकेकडून पुढची योग्य कार्यवाही करण्यात येईल.
तुम्ही संपर्क साधलाय तुमच्या?
तो संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आहे त्यांच्याशी.